अजितदादांच्या निधनाचे barshi तालुक्याच्या राजकारणावरही होणार दूरगामी परिणाम. नूतन उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्राताई पवार यांचीही लाभणार का सोपल बारबोले यांना साथ? आगामी 4 वर्षात सोपल बारबोले सत्तेशी जवळीक कशी साधणार? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घ्यावी लागणार मदत. barshi तालुक्याच्या राजकारणात नवे वळण. दादांच्या निधनाचे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवरही कसे उमटणार पडसाद? सोपल बारबोले यांना राजकीय गॉडफादरची पोकळी, राऊतांना मात्र सुपर पॉवर फडणवीसांची. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात barshi today YouTube channel. राज्यातल्या राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री ajitdadapawar यांच्या निधनामुळे barshi तालुक्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्येही अजितदादांच्या निधनाचे पडसाद उमटणार आहेत. या निवडणुकीमध्ये आमदार दिलीप सोपल व माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांनी नवी राजकीय समीकरणे तयार केली होती. barshi तालुक्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची अभूतपूर्व युती झाली होती. ajitdadapawar यांचे पाठबळ घेऊनच सोपल बारबोले यांनी नव्या राजकीय पर्वाला सुरुवात केली होती. मात्र अजितदादांचे निधन हा सोपल बारबोले गटाला मोठा राजकीय धक्का सुद्धा आहे. राज्यातल्या सत्तेशी सोपल बारबोले यांची जवळीक साधणारा महत्त्वाचा दुवा अजितदादा यांच्या निधनामुळे तोडला गेला आहे. सोपल बारबोले यांचे अजितदादांशी गेली अनेक वर्षे घनिष्ठ संबंध होते. सोपल यांनी वेगवेगळ्या राजकीय भूमिका घेतल्या तरी त्यांची अजितदादांशी पक्की नाळ जोडली गेली होती. आता होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत अजितदादांच्या सभा निश्चित झाल्या होत्या. मात्र अजितदादांच्या निधनामुळे तालुक्यात राष्ट्रवादीच्या उमेदवारांना सहानुभूती लाभणार का हे मतदानानंतर स्पष्ट होणार आहे. 2017 साली माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर त्यांना राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पाठबळ लाभले आहे. गेली 9 वर्षे राऊत हे फडणवीस यांचे समर्थक म्हणून जिल्ह्यात ओळखले जातात. फडणवीस यांच्या माध्यमातून राऊत यांना आमदारकीच्या काळात मोठा विशेष विकास निधी सुद्धा लाभलेला आहे. त्यानंतर 2024च्या निवडणुकीत राऊत यांचा विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. या पराभवानंतर वर्षभराने झालेल्या नगरपालिका आणि बाजार समितीच्या निवडणुकीत राऊत यांनी सत्ता संपादन केली. त्यामुळे राऊत यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आता जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राऊत यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत असे चित्र निर्माण झाले आहे.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सातत्याने भाजपा सरकार राऊत यांच्या पाठीशी आहे असा संदेश देणारी वक्तव्य जाहीर सभेतून केली आहेत. त्यामुळे राऊत यांच्या सरकार दरबारी असलेल्या संबंधांना शह देण्यासाठी आमदार सोपल व बारबोले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ajitdadapawar यांच्याशी समन्वय साधून barshi तालुक्यात वेगळी आणि विशेष अशी महाआघाडी निर्माण केली होती. त्यामुळे barshi तालुक्यात भाजपाविरुद्ध महाआघाडी असा दुरंगी सामना रंगतो आहे. आता बदलत्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सोपल बारबोले आगामी काळात barshi तालुक्यात आपली राजकीय बस्तान कसे कायम ठेवतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून श्रीमती सुनेत्राताई पवार यांचा शपथविधी झाला आहे. आगामी काळात सुनेत्राताई पवार यांचा अजितदादांप्रमाणेच सोपल यांना वरदहस्त कायम राहतो का याचीही प्रचिती barshi तालुक्याला येणार आहे. अजितदादांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर barshi तालुक्यात साधेपणाने प्रचार करण्याची ग्वाही सोपल राऊत यांनी दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीतील चुरस कमी झाली नसली तरी राऊत यांच्यापेक्षा सोपल बारबोले गटाला या निवडणुकीतील निकाल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे येत्या 7 दिवसात barshi तालुक्यातील प्रचार कसा शिगेला पोहोचतो याकडे तालुकावासियांचे लक्ष आहे. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.